अमरावती ग्रामीण पोलिसांनी अवैध अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. चांदूर रेल्वे पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईमुळे तब्बल 25 लाखांहून अधिक किमतीचा गांजा जप्त करण्यात आला असून या कारवाईने गांजा तस्करीच्या रॅकेटला मोठा धक्का बसलाय.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 22 ऑगस्ट रोजी चांदूर रेल्वे पोलिसांना एक गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की दोन व्यक्ती एका चारचाकी वाहनातून मोठ्या प्रमाणात गांजा घेऊन नांदगाव खंडेश्वर रस्त्याने जाणार होते. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ कारवाईचे नियोजन केले. नायब तहसीलदार आणि इतर शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पोलिसांनी सापळा रचला. पळसखेड फाट्यासमोर एका बेलोरा गाडीला थांबविण्यात आले. गाडीची तपासणी केली असता त्यात 111 किलो 600 ग्रॅम वजनाचा गांजा आढळून आला, ज्याची किंमत सुमारे 25,66,800 रुपये होती. पोलिसांनी या प्रकरणी यश भास्करराव लोहे वय 21 वर्षीय, 36 वर्षीय फिरोज सय्यद अनवर सय्यद या दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून गांजासह बेलोरा गाडी, एक ॲपल मोबाईल, एक रेडमी मोबाईल, एक टॅब आणि रोख 6,600 रुपये असा एकूण 36,42,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या दोन्ही आरोपींविरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे अमरावती जिल्ह्यात होणाऱ्या अंमली पदार्थांच्या तस्करीला मोठा आळा बसला आहे.
आज रोजी आम्ही पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे येथे हजर असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन्ही सम चारचाकी वाहनामधून गांजा नावाचा अंमली पदार्थ घेऊन नांदगाव खंडेश्वर रोडने जाणार आहे. सदरची माहिती लागलीच आम्ही वरिष्ठांना कळवून माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री विशाल आनंद सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री पंकज कुमावत साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनिल पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री अजयजी आखरे सर आणि पोलीस स्टेशनकडील पथकाने संयुक्त पथकाद्वारे शासकीय पंच, फोटोग्राफर, वजन काटा मापर यांच्या उपस्थितीत जाऊन कारवाई केली असता 111 किलो आणि 600 ग्रॅम वजनाचा गांजा नावाचा अंमली पदार्थ सह दोन आरोपी यश भास्कर लाहे, राहणार पिंपळगाव बैराई, तालुका नांदगाव खंडेश्वर, अमरावती आणि फिरोज सय्यद अनवर सय्यद, राहणार सांताक्रूज हे दोघे मिळून आले. त्यांच्यावर NDPS कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करीत असो आणि पुढील तपास करीत आहोत.
अमरावती पोलिसांनी केलेली ही कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. यामुळे तरुण पिढीला व्यसनाधीनतेच्या खाईत लोटणाऱ्या अशा गुन्हेगारांवर अंकुश बसवणे शक्य होईल. पोलिसांच्या या कामगिरीमुळे शहरात अवैध धंद्यांना चाप बसेल अशी अपेक्षा आहे.